17व्या लोकसभेच्या निवडणुकीला तुम्ही आम्ही सर्वजण सामोरं जात आहोत आणि 5 दिवसापूर्वीच खासदार साहेबांची आणि आमची माझी बैठक होऊन बुलढाणा आणि चिखलीचा मेळावा बाकी आहे, तो आपण 29ला घ्यावं आणि 2 तारखेला अर्ज भरायचं नियोजन करावं, ही सगळी बैठक आमची 4 दिवसापूर्वीच पार पडलेली. आता काल दुपारी अर्ज भरला, अजूनही सगळ्यांचे चेहरे कन्फ्युजनमध्ये आहेत, काय बोलणार काय होणार. पण मी सगळ्यांना सांगेन, मी दुपारी अर्ज भरला आणि म्हणून संध्याकाळी तिकीट जाहीर झालं. खासदार साहेब निवांत झोपले. खूप दिवसापासून मी या पहिल्यांदा असं पाहिलं की तिकीटच जाहीर होत नव्हते. पण आपल्याला या निवडणुकीला सामोरं जाताना नरेंद्र मोदी साहेबांची हॅट्रिक तर प्रतापरावांचा चौकार हा आपल्याला या ठिकाणी मारायचा आहे. देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आल्यापासून, भारतीय जनता पक्ष सरकार आल्यापासून आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की आज या 10 वर्षामध्ये संपूर्ण जगामध्ये भारताचं नाव एवं भारताला आर्थिकदृष्ट्या संपन्न करण्याचं काम, जगामध्ये मोठी अर्थव्यवस्था भारताची 5व्या क्रमांकाची उभं करण्याचं काम आपल्या प्रधानमंत्री मोदी साहेबांनी या ठिकाणी केलं. अनेक जण सांगायचे आम्हाला खासदारांचा संपर्क होत नाही, काय म्हणतात खासदार साहेबांनी काही कामच केली नाही. विरोधक सांगतात खासदार साहेब निष्क्रिय आहेत. पण मी बुलढाणा विधानसभामध्ये जिंकल्यानंतर खासदार साहेबांना सर्वात पहिले सांगितलं, बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण रुपया टाकायची आवश्यकता नाही, मी ती कामं ह्या ठिकाणी टाकेल आणि त्या सगळ्या कामांचं उद्घाटन हे आपल्या हस्ते त्या ठिकाणी होईल. आणि आज अभिमानानं सांगावंसं वाटतं की या विधानसभा क्षेत्रात इतक्या मोठ्या प्रमाणात आपली कामं झाली आणि तेही 2 वर्ष 2.5 वर्ष कोरोनाची गेल्यानंतर सुद्धा. पण मला आपल्या कार्यकर्त्यांना एकच सांगायचं आहे की या निवडणुकीला सामोरं जाताना आपल्या लोकांना एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करायचं आहे. निवडणूक आयोगाने 85 वर्षाच्या व्यक्तीला घरामध्ये जाऊन मतदान करण्याची सुविधा त्या ठिकाणी दिली आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.